शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे, 15/4/2025 मंगळवार. फ्लावर बीट बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये बीटची आवक कालच्या तुलनेत आज आवक घटल्याचे पाहायला मिळत आहे. आवक घटून आज बाजारभाव समाधानकारक पाहायला मिळतात. फ्लावरची आवक देखील मार्केटमध्ये आज घटल्याचे पाहायला मिळाले. आवक घटून फ्लावरचे बाजारभाव देखील समाधानकारक पाहायला मिळाले. चला तर बाजारभाव पाहूया. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल व त्यांनाही घरबसल्या बाजारभाव समजतील. चला तर बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति 10 किलो याप्रमाणे. फ्लावर 70 रुपये 10 किलो. फ्लावर 70 रुपये 10 किलो, 7 रुपये किलो. फ्लावर 110 रुपये 10 किलो. व्हरायटी कोणती आहे भाऊ ना? 764 नंबर व्हरायटी, 110 रुपये 10 किलो. फ्लावर 155 रुपये 10 किलो. 155 रुपये 10 किलो, 15-22 व्हरायटी. 155 रुपये 10 किलो, 15-22 व्हरायटी, गावरान फ्लावर. थोडं होतं 5. फ्लावर 100 रुपये 10 किलो. 100 रुपये 10 किलो फ्लावर, 764 नंबर व्हरायटी, 100 रुपये. हो ना, काय भाव झाले फ्लावर?
130 रुपये.
130 रुपये 10 किलो. कोणती व्हरायटी आहे?
764.
764. किती तोडा आहे?
दुसरा.
किती डाग आहेत?
80.
80 डाग आहेत आज. 130 रुपये झाले. कोणतं गाव तुमचं?
निरगुडसर.
निरगुडसर. किती लागवड सगळी?
75,000.
75,000 काडी. ड्रिपला आहे का पाटपाण्याला आहे? पाटपाण्यावरती. किती रान आहे सगळं?
5 एकर.
5 एकर 75 गाडी, 75,000 गाडी बसते.
हो.
764 नंबर व्हरायटी. फ्लावर 170 रुपये 10 किलो. धन्यवाद. हो ना, काय भाव झाले फ्लावर?
140 रुपये.
140 रुपये. व्हरायटी कोणती आहे?
764.
764. किती डाग आहेत?
42.
42 डाग. किती तोडा आहे?
5 वाजता.
कुठलं, कोणतं गाव तुमचं?
शेलपिंपळगाव, दौंडकरवाडी.
दौंडकरवाडी. काय नाव?
बाबाजी गुजर.
फ्लावर 140 रुपये 10 किलो, 764 नंबर व्हरायटी. धन्यवाद. माऊली का फ्लावर आणली होती? काय भाव झाली?
120 रुपये.
120 झाले. किती तोडा आहे?
पहिला थोडा आहे.
पहिला तोडा आहे. थोडा हलका आहे का? 120 रुपये झाले. जरा चिकटा आहे का?
थोडासा
हां, चिकटा जरा जास्तच वाटतंय.
चिकटा आहे का पानांवर जरा? काय झालं?
120 रुपये.
120 रुपये. किती आहे लागवड सगळी?
18,000 गाडी.
18,000 गाडी.
60 गुंठे.
60 गुंठ्याचे. स्प्रे घ्या पहिला काय काय 10 नुसार नेक्स्ट टाइम प्राईड घ्या स्प्रेमध्ये. हे पांढरे मासे ना कवर होईल. 2-3 स्प्रे घ्या निघतपर्यंत. कोणतं गाव?
निरगुडसर.
ओके. फ्लावर 70 रुपये 10 किलो. 70 रुपये 10 किलो. हलके वक्कल 70 रुपये 10 किलो झाले. फ्लावर 80 रुपये 10 किलो. 80 रुपये 10 किलो. पाहू ना काय भाव झाली बीट? बीट काय भाव झाली?
बीट झालं 140.
140 रुपये. मिडियम आहे ना?
मिडियम.
किती आहेत बॅगा या?
5.
5 आहेत का? आज पहिल्यांदाच आणलंय की याच्या आधी होतं?
नाही, याच्या आधी होतं.
काय भाव गेलं होतं?
160.
160.
160.
आज 140 रुपये झाले. गोळा बुगी बदला होता का?
नाही नाही, सगळं मिक्स.
कोणतं गाव तुमचं?
बोरी.
नाव काय?
निलेश भुजबळ.
ब्याची व्हरायटी कोणती आहे? जात अक्षयचं आहे का?
अक्षय.
140 रुपये झाले. ओके, धन्यवाद. बाबू पाहू ना काय भाव झाला बेटा?
180.
180. किती आहेत बॅगा?
11.
11. हे विरळून काढले का सरसटा काढले?
सरसट्टा.
सरसटा काढले. किती दिवसात काढले?
2 महिने.
2 महिन्यात. ब्याची जात कोणती आहे?
अक्षय.
अक्षयचं आहे. कोणतं गाव तुमचं?
पारगाव मंगरूळ.
नाव काय?
बाबुराव चंद्रकांत.
किती किती डाव्याची बीट आहे?
6.
6 डाव्याची बीट आहे. काय काय झाले? 100 हे वक्कल ना?
80.
180 रुपये झाले. बीट 180 रुपये 10 किलो. 180 रुपये 10 किलो. 11 पिशवीचं वक्कल आहे. हो ना, काय भाव झाले बीट?
मग झालं
तरी मग पोटापुरतं झालं का?
पोटापुरतं.
काय 150 200?
हा, नाही नाही, 102 रुपये.
150 200 झाले का? मग 102 रुपये मीडियम. गोळा काय भाव झाला?
गोळा 60 रुपये.
60 रुपये झाला का? किती आहेत बॅगा सगळ्या?
26 आहे.
26.
26 26.
ओके. पाहू ना काय भाव झाला बीट?
152.
152 रुपये मीडियम.
मीडियम.
किती आहेत बॅगा मीडियमच्या?
10.
10. 152 झाल्यात. बुगी बदला गोळा?
बुगी 30, गोळा 30.
गोळा 30, बुगी 30. मीडियम 152. मला वाटतं 2 दिवसापूर्वी होतं का बीट?
गुरुवारी.
गुरुवारी काय झालं होतं?
111.
111 आणि आज 152 झाले. बीट तेच आहे का दुसरा प्लॉट आहे?
नाही नाही, तेच.
बियाची व्हरायटी कोणती आहे?
अक्षय.
अक्षयचं आहे का? किती दिवसात निघाले?
60 दिवस.
60 दिवसात निघाले. गाव कुठलं तुमचं?
चांगलं.
ओके, धन्यवाद.
ताई, काय भाव झाला बीट?
121.
121 रुपये. मीडियम?
मीडियम.
किती आहेत बॅगा मीडियमच्या?
मीडियमच्या 6.
6. बुगी बदला गोळा?
नाही, गोळा 9 आहेत.
गोळा 9 आहेत. गोळा काय भाव झाला?
गोळा 46.
46 रुपये झाला. मीडियम 121 रुपये झाले.
21.
बियाची व्हरायटी सांगता येईल का तुम्हाला?
अजित रोहित.
अजित रोहित. किती दिवसात निघाले?
1-2 महिने तरी झाले असतील.
2 महिने. कोणतं गाव तुमचं?
बेलसरवाडी.
बेलसरवाडे. नाव काय?
सुवर्ण अमोल तावडे.
ओके. बीट याच्या आधी आणली होती का मार्केटला का आजच आणल्यात?
काल पण होती.
काल काय भाव गेली होती?
काल 90-95.
90-95. आज 120 झाले. ओके, धन्यवाद. बघते वाटेल काय झाली बीट?
105.
105 रुपये. खाली बसा. 105 रुपये झाले काय? हे मीडियम होते हेच आहे ना? 105 झालंय. गोळा होता का याच्यातला?
गोळा झाला नाही तिकडे.
हा नाही झाला का अजून?
गोळा पुढे.
हे मीडियम 105 झाले. काल होती का? मागचा थोडा काय भाव झाला होता? 40 पण
85.
85 झाला होता. ओके. पाहू ना काय भाव झाल्यात बीट?
हा, वीट 150 पर्यंत झाले.
बीट काय भाव झाले? 150 पर्यंत.
हो.
की तुम्ही शिवताही काय झाल्यात?
हे मी शिवतो ही झाली 75 रुपये.
75. थोडा हलका आहे का?
थोडा हलका आहे. आणि ती जी आहे ती 150 रुपये झाली.
पाठीमाग कोणतं हे 150 झाले का?
हे 150 रुपये झाले.
हां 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 ओके, 150 झाले. चिठ्ठी राहू द्या. हे 150 झाले. हे मिडियम आहे ना?
मीडियम आहे, एक नंबर माल आहे.
गोळा काय झालाय?
गोळा या गेला एक 40 पर्यंत.
बुगी बदला?
बुगी आहे 30 पर्यंत.
पर्यंत. तर सरासरी बाजार काय निघाल्यात?
सरासरी लेतले 160 पर्यंत.
160 पर्यंत.
हो.
ओके.